बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुकांची हवा दिवसेंदिवस तापत चालली आहे. गल्लीबोळांपासून पोस्टर्स, बॅनर्स, रॅल्या, घोषणा आणि सोशल मीडियावरील प्रचार अशा सर्वच स्तरांवर निवडणुकीची चुरस दिसत आहे. परंतु या साऱ्या गोंधळात एकच प्रश्न सातत्याने नागरिकांच्या मनात डोकावतो आहे. शिवसेना भाजपाची युती केंद्रात आहे, महाराष्ट्रात आहे, मग बदलापूरमध्येच ती का नाही? चहाच्या टपरीपासून ते इमारतींच्या व्हॉट्सअप ग्रुपपर्यंत हा प्रश्न चर्चेचा विषय बनला आहे. अनेकांना तर अजूनही हे पटत नाही की दोन्ही पक्ष इथे एकमेकांविरुद्ध लढत आहेत. लोकांना वाटत होतं की मोठी युती इथेही कायम राहील. त्यामुळे अनेक मतदार गोंधळलेले आहेत. काही जण तर थेट विचारतात, अरे युती तिथे असेल तर इथे अलगद का नाही? मग हे समोरासमोर कसे उभे? सामान्य मतदाराला राजकीय घडामोडींची सूक्ष्म समीकरणं समजून घेण्यात फारसा रस नसतो. तो पाहतो कोण कोणासोबत आहे. केंद्रात मोदी शिंदे एकत्र, राज्यात एकनाथ शिंदे फडणवीस एकाच मंचावर आणि बदलापूरमध्ये मात्र दोन्ही पक्ष वेगळे. अशा उलटसुलट चित्रामुळे मतदारांच्या मनात संभ्रम वाढतो आहे आणि निवडणुकीच्या दृष्टीने हा संभ्रम काहीसा धोकादायकही ठरू शकतो. युती म्हणजे स्थिरता आणि स्पष्ट भूमिका, परंतु इथे समीकरणं जुळली नाहीत अथवा तडजोडी साधल्या नाहीत याचा थेट परिणाम नागरिकांवर होतो आहे. मतदार कोण चांगलं यापेक्षा हे दोघं वेगळे का या प्रश्नात अधिक वेळ घालवत आहेत. मतदानाच्या दिवशी जेव्हा अंतिम निर्णय घ्यायची वेळ येते तेव्हा दोन्ही पक्ष जवळचे वाटत असतील तर मतदार नेमका कुठे झुकणार, हा खरा प्रश्न प्रचार यंत्रणेसमोर उभा राहिला आहे. दोन्ही बाजूंना दररोज स्पष्टीकरण द्यावं लागते. राज्यात एकत्र आहोत पण इथे काही तांत्रिक कारणांमुळे जुळलं नाही. लोकांना मात्र सरळ उत्तर हवं आहे. पक्ष मोठे, नेते मोठे, राज्य आणि केंद्रात निभावून नेणारी युती मजबूत आहे, मग बदलापुरात ती का नाही जमली? इथेच संशय आणि चर्चा वाढतात. लोकशाही केवळ मतदानाने बळकट होत नाही. स्पष्ट माहिती, पारदर्शक संवाद आणि निर्भीड भूमिका यामुळेच लोकशाही मजबूत होते. बदलापूरच्या या निवडणुकीत माहितीपेक्षा संभ्रम जास्त पसरताना दिसतो आहे. मतदार गोंधळलेला असेल तर लोकशाहीची ताकद कमी होते, कारण निर्णयाची दिशा अस्पष्ट राहते. युती तुटणं, जोडणं हा राजकारणाचा नैसर्गिक भाग आहे, पण मतदारांचा विश्वास तुटला तर तो परत जोडायला खूप वेळ लागतो. म्हणून बदलापूरच्या नागरिकांनी स्वतःला एकच प्रश्न विचारावा, राज्यात आणि केंद्रात एकत्र असणारे पक्ष इथे हातात हात घालून का उभे नाहीत? हा प्रश्न विचारणे म्हणजेच जबाबदारीची जाणीव आणि लोकशाहीला मजबूती देणे. निवडणूक आली आहे, निर्णय तुमचा आहे, पण तो निर्णय माहितीवर आधारित, विचारपूर्वक आणि समजून घेतलेला असला तरच बदलापूरची दिशा योग्य ठरेल.